सिद्धेश्वर सर्कलमधील महाराष्ट्र रोजगार हमी योजनेचे प्रलंबित कामे तात्काळ करा, सामाजिक कार्यकर्ते शेख हाफिज जहागीरदार यांचे गटविकास अधिकाऱ्यास निवेदन. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी अंतर्गत सिंचन विहीर, जनावरांचा गोठा, वृक्ष लागवड, इतर प्रलंबित कामे करण्यात यावीत व नवीन अंदाजपत्रकास मान्यता देण्यात यावी, अन्यथा 25 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. औंढा नागनाथ तालुक्यातील सिद्धेश्वर सर्कलमधील लाभार्थी शेतकऱ्यांना मंजूर झालेली सिंचन विहीर, जनावरांचा गोठा, वृक्ष लागवड व इतर कामासाठी शेतकऱ्यांची हेळसांड होत असून विहिरीचे खोदकाम पूर्ण करून झालेले व गोठ्याचे कामाचे कुशल बिल व अकुशल बिल काढण्यासाठी संबंधित इंजिनियर औंढा नागनाथ येथे बोलावून दिवसभर बसून ठेवतात, असा आरोप करण्यात आला आहे. या निवेदनावर शेख हाफिज जहागीरदार, पवनकुमार ठोके, विनोद जोगदंड, दिनेश कोळी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सदरील निवेदन गटविकास अधिकारी, पंचायत समिती यांना देण्यात आले आहे.